नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं दसरा दिवाळी भव्य बक्षिसं जिंकण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. प्रथमतः गेल्या वर्षी भव्य लकी ड्रॉमध्ये दुचाकी जिंकणारे अजय वाघमारे हे ताकवे बुद्रुकचे आहेत. पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं या वर्षीचा जो दसरा दिवाळी भव्य लकी ड्रॉ ऑफर आहे, 15,000 रुपयाच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपन भेटणार आहे आणि या लकी ड्रॉ कुपनमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे बजाजची मोटारसायकल टू व्हीलर. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे LED TV आणि द्वितीय क्रमांकाला दोन बक्षीस आहेत, दोन LED TV आहेत. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे फ्रीज, ते पण या ठिकाणी दोन फ्रीज बक्षीस तृतीय क्रमांकाला ठेवलेले आहेत. चतुर्थ क्रमांकाला बक्षीस आहे वॉशिंग मशीन, ते पण दोन बक्षीस आहेत आणि पाचव्या क्रमांकाला RO filter या ठिकाणी बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे, त्याची संख्या दोन आहे. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे, ते बक्षीस आहे मिक्सर आणि हे बक्षीस सहा ठेवण्यात आलेले आहेत. पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स सर्व ब्रँडेड कंपनीच्या वस्तू या ठिकाणी मिळतात. तर हे भव्य दिव्य दालन जे भरतशेठ काटकर कॉम्प्लेक्स, रंगोली हॉटेलच्या समोर, मुंबई पुणे महामार्गालगत कामशेत, तालुका मावळ. तर या ठिकाणचे जे मालक आहेत समीर काटकर, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, आत्ताचा जी भव्य लकी ड्रॉ जो दसरा दिवाळी आहे आणि ग्राहकांची भरघोस बक्षिसं जिंकण्याची ही स्कीम आहे?
नमस्कार, मी समीर काटकर. तर दसरा दिवाळीनिमित्त आपण 4 ऑक्टोंबरपासून तर 20 नोव्हेंबरपर्यंत लकी ड्रॉची स्कीम ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये जे पण ग्राहक 15,000 आणि त्याच्यावरील खरेदी करेल त्या प्रत्येक ग्राहकाला कुपन देण्यात येत आहेत. तर आपण ह्यावेळच्या लकी ड्रॉमध्ये एक वेगळेपणा आणण्यासाठी जास्तीत जास्त बक्षीस इथे ठेवलेले आहेत. आपण टोटल 15 बक्षीस ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाचं जे बक्षीस असणार आहे ते आपण दुचाकी ठेवलेले आहे आणि द्वितीय क्रमांकाचं जे बक्षीस असणार आहे ते आपण 43 इंचीच्या दोन TV ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे जे तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे त्यामध्ये आपण गोदरेजचे दोन रेफ्रिजरेटर ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे चतुर्थ क्रमांकासाठी आपण दोन असे फुल्ली ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे पाचव्या क्रमांकाचं जे बक्षीस असणार आहे ते ॲक्वागार्ड असणार आहे, त्याची क्वांटिटीसुद्धा तुम्हाला दोन असणार आहे. आणि त्याचप्रमाणे सहाव्या क्रमांकाचं जे बक्षीस असणार आहे ते मिक्सर असणार आहे, त्याची क्वांटिटी सहा असणार आहे. असे टोटल मिळून आपण 15 बक्षिसं इथं ठेवलेले आहे. ती लागणारी लक्झरी सोफा, ज्यांची मार्केट प्राईस ही 50 ते 60 हजार रुपये असते, आता उपलब्ध करून दिलेली आहे. तर दिवाळी दसरा विशेष असं काय आहे, तर देत आहोत. त्या म्हणजे कबड आणि बेड घेत असाल तर त्याबरोबर तुम्हाला आपण साईड टेबल फ्री देत आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही कपाट, बेड आणि सोफा सेट घेत असाल तर त्या बरोबर आपण तुम्हाला सेंटर टेबल फ्री देत आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की आपण इथं वेगवेगळे साईजचे कबर्ड्स वगैरे ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे, जे की पार्टिकल बोर्ड्समध्ये कंपनीचे वॉर्डरोब आपण इथं ग्राहकांसाठी काही 3 डुअर्स, 2 डुअर वॉर्डरोब आपण इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले आहे. वेगवेगळ्या टाईपचे सेंटर टेबल, ज्याच्यामध्ये वुडनवाले आहेत, पार्टिकल बोर्डमध्ये मार्बल टॉपवाले सेंटर टेबल आहेत आणि वुडनमध्ये एल कॉर्नर सोफा सेटसुद्धा आपण ग्राहकांना उपलब्ध करून दिले. ह्या एल कॉर्नरची मार्केट प्राईस तशी 30 ते 35 हजार रुपये असते, ते आपण ग्राहकांना विथ सेंटर टेबल 19,000मध्ये उपलब्ध करून देत आहोत. त्याचप्रमाणे ह्या सर्व वस्तूंवरती आपण लकी ड्रॉची कुपन पण त्यांना फ्री ऑफ कॉस्ट देत आहे, त्याचा कोणत्याही प्रकारचा कॉस्ट घेत नाही. त्याचप्रमाणे वेगवेगळे टेम्पलचे
ठिकाणी ही स्पर्धा सुरू आहे. तर प्रत्यक्षात आम्ही जाणून घेत आहोत ही असणारी जी स्कीम आहे, पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सचे मालक जे आहेत त्यांच्याकडनं तर या ठिकाणी माहिती.
तर यामध्ये तुम्हाला 32 इंची मार्केट प्राईस तो जातो 29,900, तुम्हाला ऑफरमध्ये भेटणार आहे फक्त 9,499मध्ये. आणि त्यामध्ये तुम्हाला 4 वस्तू त्यावरती फ्री भेटणार आहे. त्यासोबत आपलं लकी ड्रॉचं कुपन पण भेटणार आहे. आणि 43 इंची जर घेतला, मार्केट प्राईस 46,000 आहे, तो तुम्हाला ऑफरमध्ये भेटणार आहे 16,500मध्ये. आणि त्यामध्ये 5 वस्तू तुम्हाला गिफ्ट म्हणून भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्ही वॉशिंग मशीन जर खरेदी करत असाल तर वॉशिंग मशीनसोबत तुम्हाला एक टॉवर फॅन तो पण तुम्हाला फ्री भेटणार आहे. तसं आपल्याकडे अकाई, सॅमसंग, सोनी, LG इतर वस्तू तुम्ही घेतल्या ते 40 ते 50% डिस्काउंटमध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. फ्रीजमध्ये पण तुम्हाला 18,900चा फ्रीज तो तुम्हाला ऑफरमध्ये 11,990मध्ये भेटणार आहे व त्याचसोबत एक आकर्षक भेटवस्तूही भेटणार आहे.
पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सनी दसरा दिवाळी यासाठी भव्य लकी ड्रॉ ऑफर 15,000च्या खरेदीवर तुम्हाला लकी कुपन भेटणार आहे आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या व फर्निचरवर भरघोस असं डिस्काउंट मिळणार आहे. तर आजच आपण ह्या भव्य लकी ड्रॉचे कुपन घ्या आणि या कुपनमध्ये प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ती बजाजची टू व्हीलर आहे, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे ती LED TV आहे, त्यानंतर तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे ते फ्रीज आहे, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस वॉशिंग मशीन आहे, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस RO filter आहे आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस हे मिक्सर आहे आणि त्याची क्वांटिटी 6 आहे. बक्षीस जे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाचे बक्षीस आहे याची क्वांटिटी 2 आहे. तर भरघोस बक्षीस जिंकण्याची ही सुवर्ण संधी आहे. पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये येऊन आजच आपण या ठिकाणी खरेदी करून हे करा. काय सांगाल इथल्या अनुभवाबद्दल?
इथे आपण दोन वेळा खरेदी केलेली आहे. पहिली एकदा 35,000 रुपयाची खरेदी, एक गिरण घेतलेली आहे, एक सोफा घेतलेला आहे आणि एक टेबल घेतलेला आहे. आता एक 43 इंचीनं आपल्याला त्याच्यावर गिफ्ट भेटलेले आहेत पाच पाच वस्तू.
बरं, कसं वाटलं? काय नाव तुमचं?
माझं नाव श्रीपद सुदाम वाजे, गाव खांडी. इथे सर्व्हिस खूप चांगल्या पद्धतीने दिली जाते. प्रत्येक गोष्टीवर डिस्काउंट दिला जातो.
तर या ठिकाणी टाकवे बुद्रुक येथून आलेले काही ग्राहक आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल, कितीची खरेदी केली आणि तुम्ही कुपन तुम्हाला भेटलं?
माझं नाव बाजीराव कुंभार. मी 16,800चं खरेदी केली. एक कुपन भेटलं आहे. हां.
तर अशा पद्धतीनं ग्राहकाचा जो अनुभव आहे हा एकदम बोलका अनुभव आहे. तर अवश्य एकदा पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि फर्निचर खरेदी केल्यानंतर तुम्हाला अपेक्षित नसल असा अनअपेक्षित डिस्काउंट या ठिकाणी आहे आणि भव्य लकी ड्रॉ कुपन घेण्यासाठी आपण या ठिकाणी 15,000 रुपयाच्या वर खरेदी केल्यानंतर तुम्हाला या लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. गेल्या वर्षी जी टू व्हीलर होती, टू व्हीलर विजेते अजय वाघमारे टाकवे बुद्रुक यांना ती लकी ड्रॉच्या कुपनमधनं लागली होती. तर सर्वांनी या ठिकाणी दसरा दिवाळी आपली घर सजावट करत असाल तर पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये अवश्य एकदा येऊन भेट द्या. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.